नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. Delhi च्या निवडणुकीचा प्रचार, आता हा Video तुमच्या समोर येतो आहे 5 वाजता आणि तेव्हा तो प्रचार संपतो आहे. एकच दिवस पूर्वी अशी बातमी आलेली आहे की Delhi मधल्या आम आदमी पक्षाच्या 7 आमदारांनी आम आदमी पक्षाला त्याग केला, पक्ष सोडला. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये हे असं नेहमी घडताना आपण बघतो की ज्या उमेदवाराला तिकीट मिळालं नाही, उमेदवारी मिळाली नाही, तो पक्ष सोडतो. काहीतरी राग, लोभ, मतभेद जे काय असायचे ते. पण ह्या प्रसंगाचे दुसरे गंमतशीर म्हणजे असं आहे, ते प्रकरण असे जरासं वेगळं असं की यांनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा त्यांना आता कुठलाच फायदा होण्याची परिस्थिती नाही. यापूर्वी जर त्यांनी पक्ष सोडला असता तर आपल्याला असं आरोप करता आला असता, म्हणता आलं असतं की भाजप त्यांना उमेदवारी देणार आहे, Congress उमेदवारी देणार आहे किंवा ते अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहणार आहेत, आपण ते समजू शकतो. पण तसं काही झालेलं नाहीये. सगळ्या पक्षांचे सगळे उमेदवार जाहीर झालेले होते, सगळीकडे सगळा प्रचार चालू होता आणि त्याच्यानंतर यांनी राजीनामे दिलेले. बरं, दुसरीकडून ज्या पक्षाचा तुम्ही राजीनामा दिला तो पक्ष सत्तेवर येण्याची बरीच शक्यता आज सुद्धा आहे. म्हणजे जे काही सगळे सर्वेक्षण सांगतायत ते कोणीही ठामपणे आम आदमी पक्षाचा पूर्णपणे पराभव होईल असं सांगत नाहीयेत. निकाल काय लागतील ती गोष्ट वेगळी, मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो आहे. मग असं असताना सुद्धा या आमदारांनी राजीनामे का द्यावेत? म्हणजे एक तर जो पक्ष सोडतायत त्या पक्षाची आजही सत्तेवर येण्याची शक्यता आहे बऱ्यापैकी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरीकडे कुठं जायला आज काही जागाच नाही, कारण सगळ्यांचे उमेदवार जाहीर झालेत. आता तर प्रचारच संपला आता आणि निवडणूक तोंडावरती आहे. आता तो मुद्दा जो येतो की जो आम्ही वारंवार उपस्थित करत होतो आम आदमी पक्षाच्या बाबतीमध्ये, 2013चा एक प्रसंग, त्यांच्यापैकी एक जो आमदार आहे वाल्मिक समाजाचा आहे, राखीव जागापैकी त्याची जागा येते, आणि तो असं सांगतोय की 2013ला जेव्हा अरविंद केजरीवाल त्यांच्या त्या वाल्मिक समाज जिथे राहतो त्या वस्तीमध्ये आले होते, तिथला काही विकासाच्या बाबतीमध्ये त्यांनी जे आश्वासन दिलेलं होतं आज 13 वर्ष होत आहेत, पण ते कसं पूर्ण झालेलं नाही. बाकीच्यांच्या तक्रारी, स्वाती मालीवाल खासदार होत्या, त्यांनी तर प्रत्यक्ष त्यांच्यावरती हल्ला काय आणि कसा झाला, त्यांचा कसा अपमान विनयभंग केला गेला प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी, ते एक प्रकरण समोर आलेला. अडचण काय माहितीये का की जो पक्ष आम आदमी सर्वसामान्य जनतेसाठीचा म्हणून तयार झालेला होता, चळवळीतून आलेला होता, त्यांनी स्वतः ज्या घोषणा केलेल्या होत्या, त्यांनी स्वतः जी प्रतिमा तयार केलेली होती, आपलीच प्रतिमा बनते आपलाच वैरी, असं जे त्या गाण्यातला उल्लेख आहे ना, तसं आहे.
अडचण तिथे सगळ्यात मोठी. आणि जेव्हा मी परत तो मुद्दा आपल्या Maharashtra शी जोडून तुम्हाला मी सांगतो, एकनाथ शिंदेंनी त्यावेळेस असं म्हणलं होतं की आपण आपल्या मतदारांच्या समोर काय तोंड घेऊन जायचं, हिंदुत्ववादाला आपण तिलांजली दिल्याच्या नंतर जे काही ज्या लोकांचा फायदा झाला, 2-2.5 वर्ष सरकार चालवून पाहिलं आणि आता शक्य नाही कारण की लोकांना तोंड द्यावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी Congress ची त्यांचे जे काही मतभेद होते ते आपण बाजूला ठेवू. आम आदमी पक्षाचे हे आमदार आणि एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबरचे आमदार त्याच मुद्द्यावरती आहेत की आपण जी आश्वासनं देऊन आपल्या मतदारांना आपण निवडून आलेलो होतो ते आपण पूर्ण करू शकलेलो नाही. तिकडे हिंदुत्वाचं तुम्ही विचारधारा पकडलेली होती आणि निवडणूक लढवली होती 1900 आणि त्या ठिकाणी 2020ची निवडणूक सर्वसामान्य लोकांना जी आश्वासनं दिलेली होती त्याच्यातलं काही जर पूर्ण होत नसेल तर आता तोंड कसं द्यायचं लोकांना? लोकांचा जो रोष आहे, तुम्ही निवडणूक लढवा किंवा नका लढवू, म्हणजे जो निवडणूक लढवते त्याच्यापुरता रोष नाही हा खूप मोठा मुद्दा या 7 आमदारांच्या निवडणुकीच्या म्हणजे मतदानाच्या तोंडावरती, निवडणुकीच्या नाही, निवडणूक तर मागे जाहीर झाली होती. आपण दिलेली आश्वासनं पाळलेली नाहीत, लोकांमध्ये जो असंतोष आहे त्याचं एका अर्थाने हे प्रतीक आहेत हे लोक, आणि ते जाणीव झाल्याच्या नंतर ते राजीनामा देतात. आम आदमी पक्षाच्या बाबतीमध्ये इतर पक्षांच्या पेक्षा अडचण हीच राहिलेली की आम्ही कसे वेगळे आहोत म्हणून तुम्ही सत्तेवरती आलात. म्हणजे आधी लोकांसमोर गेला, चळवळीतून लोकांसमोर गेलात, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये तुम्ही काय आणि कसं सगळं आघाडी उघडली होती, देशभर तो लढा झालेला होता. अण्णा हजारे जरी त्याचा चेहरा असला तरी प्रत्यक्ष राबवण्याच्या संदर्भामध्ये अरविंद केजरीवाल फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याला त्याचे प्रमुख होते. तुम्ही लोकांनी मान्य केलं, तुम्हाला आधी सत्ता अर्धी दिली, तुम्ही Congress च्या जीवावर मुख्यमंत्री झालात, नंतर पुन्हा निवडणुका झाल्या 2015 मध्ये पूर्णपणे तुम्ही निवडून आलात, 20 मध्ये तुम्ही निवडून आलात. आता तिसऱ्या वेळीस तुम्ही जेव्हा चौथ्या वेळी, खरं तर एका अर्थाने पहिली टर्म जरी छोटी असली तरी आता ही चौथी वेळ त्यांची. आता अडचण अशी आहे की तुम्ही लोकांच्या समोर जेव्हा जाता तेव्हा तुम्ही जे सांगितलेलं आहे 2013 मध्ये तेच सगळं आपलीच भूतं आपल्याच भोवती नाचत आहेत असा तो प्रकार आहे. अजून एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो, तेव्हा संपूर्ण भारतभरच्या सामाजिक चळवळीं वगैरे ना आम आदमी पक्षाचं प्रचंड आकर्षण वाटलं होतं. हे काही मी तुम्हाला काही फार पांडित्यपूर्ण अभ्यास करून सांगतोय नाही, मी तुम्हाला वैयक्तिक अनुभव सांगतो. 2014च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकसभेच्या सत्ताधारी UPAच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष होता लोकांमध्ये आणि त्यामुळं एक पक्ष तयार झाला, आम आदमी पक्ष. Delhi तली सत्ता त्यांची आलेली होती Congress च्या पाठिंब्याने का होईना, त्यांनी देशभरात निवडणूक लढवायची ठरवली. Maharashtra मध्ये पुरोगामी चळवळीतले भरपूर कार्यकर्ते आमच्या शेतकरी संघटनेसकट सगळे त्यांच्याकडे जॉईन झाले.
अगदी आता तर त्यांचा पराभव त्या निवडणुकीच्या नंतर झाला किंवा 2019ला झाला, 24लाही लोकसभेमध्ये झाला म्हणून बोलतोय असं नाही. 2014ची लोकसभेची निवडणूक व्हायची होती, जेव्हा उमेदवारी द्यायची होती वेगवेगळ्या ठिकाणी, शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते आम आदमी पक्षात जाऊन त्या चिन्हावर उभे पण राहिले होते. छत्रपती संभाजीनगर किंवा परभणी या ठिकाणी मी स्वतः Shrikant Umrikar उभं राहू शकतो का अशी जेव्हा विचारपूस झाली, विश्वंभर चौधरी यांनी मला विचारलं. त्याच्यानंतर आम्ही अण्णा हजारे यांना भेटायला गेलो, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते अनुकूल होते. त्यावेळेस मी माझी वैयक्तिक कथा म्हणून सांगत नाहीये, त्यावेळेस त्यांनी अशी अट घातली होती की पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं तर तुम्हाला बी फॉर्म मिळेल आणि चिन्ह मिळेल. तर त्यावेळेस मी नकार यासाठी दिला होता की ही जी तुमची तत्व आहेत फुकटाफुकटी वाटपाची, लोकपालची आणि बाकीची, ही आम्हाला मंजूर नाही, चळवळीचा भाग म्हणून वैयक्तिक पातळीवरती मी उभा राहायला तयार आहे, याच्यामध्ये वैयक्तिक महत्वाकांक्षा राजकीयचा काहीच संबंध नाही. आणि इतके उपर जर मला तिकीट जरी नाही मिळालं तरी मुद्दा तो नाही, जो कोणी उभं राहील त्याचा मी प्रचार करेल. ते जमलं नाही, मी काही सदस्यत्व स्वीकारलं नाही, त्यांच्याही मनात नसेल, ती सगळी गोष्ट वेगळी. त्यावेळेस त्यांनी साथी सुभाष लोमटे इथून उभे होते, मी त्यांचा प्रचार केला. त्याच्यानंतर ह्या सगळ्या आमच्या चळवळीतल्या नेत्या, भले आम्ही त्यांच्यावर किती टीका करू, मेधा पाटकरांची सभा आम्ही इथे या ठिकाणी घेतली. पक्षाचं पुढं काय झालं ती गोष्ट वेगळी. त्याही वेळेसपासून मी तुम्हाला सांगतोय की ह्यांची जी मांडणी होती त्याच्यातला जो फोलपणा होता तो आमच्यासारख्याला सुद्धा जाणवत होता, सामान्य माणसाला. चळवळीचा एक भाग आहे, आपण लोकांच्या समोर दुसरा पर्याय दिला पाहिजे. 2014च्या लोकसभा निवडणुकीची मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो आहे. तेव्हा बाकीच्या सामाजिक चळवळीतले जे लोक मोठ्या प्रमाणात आम आदमी पक्षामध्ये गेले होते तेव्हा ते असं सांगत होते की बघा हे कसं नवीन प्रकार आहे आणि आपण म्हणजे खरं तर या Maharashtra मध्ये चळवळींचं प्रचंड मोठा असा इतिहास आहे. निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्याचं लिखाण करणारे आहेत, तात्विक भूमिका, गांधीवाद असो, सावरकरवाद असो, संघवाले असो, मार्क्सवादी म्हणजे साम्यवादी असो, सगळ्या चळवळींचा आंबेडकरवादी असो, सगळ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये बौद्धिक पातळीवरचं नेतृत्व Maharashtra करत होता. आम आदमी पक्षासारखा उटपटांग पक्ष एक येतो आणि सगळ्या तेव्हाच्या चळवळींना असं वाटतं की नाही नाही आता हीच फार मोठी आशा आहे. हाच सगळ्यात मोठा पराभव आहे आमच्या सामाजिक चळवळींचा. आम आदमी पक्षानं अशा पद्धतीनं एक खोटं चित्र उभं केलेलं होतं, म्हणून मी तो शब्द वापरला, आपलीच प्रतिमा होते आपलाच वैरी. नंतर ते सिद्ध झालं की हे पण पूर्णपणे बाकीच्या पक्ष त्याच्यापेक्षा अजून बदतर येते. ह्यांनी जो साधेपणाचा आव आणला होता तो त्याच्या नेमकं उलट, हे पण त्या सरंजामी मानसिकतेचे आहेत, हे पण हुकुमशाह आहेत. योगेंद्र यादव, कुमार विश्वास, प्रशांत भूषण हे सगळे तुम्ही एकापेक्षा एक बघा, तो आशुतोष पत्रकार, सगळ्यांना ज्या पद्धतीनं बाहेरचा रस्ता दाखवला गेला.
आम आदमी पक्षामधून. अण्णा तर केव्हाच दूर झाले त्या सगळ्या ह्याच्यातून. आणि त्यांनी ज्या पद्धतीने सरकारी डामडोल वापरायला सुरुवात केली, सरकारी निवासस्थानं, शीश महलचं तर प्रकरण चालूच आहे, भंपकपणा, सरकारी पैसा प्रचंड प्रमाणामध्ये जाहिरात देऊन पत्रकारांना वश करून घेणे, सगळी तीच गोष्ट. तेव्हाच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या घरामध्ये एका त्या कमोडमध्ये काय बाथरूममध्ये कसे एसी बसवलेले आहेत म्हणणारे अरविंद केजरीवाल यांच्याकडे तर ती गंमत म्हणून टीका केली, प्रत्यक्षात नाही येते. सोन्याचं कमोड कसं हे सांगायला लागलं. हे जे 7 आमदार बाहेर पडले ते सगळे आम आदमी पक्षाचं हे बिंग फोडतायत. आम आदमी पक्षाचं म्हणून मी पक्ष म्हणून म्हणत नाही, जो पक्ष सामाजिक कार्यकर्ते आणि सामाजिक चळवळीतून पुढे आला होता, ज्यानं आव आणलेला होता आणि त्याचं बिंग उघडं पडतं आहे, हा मुद्दा मला महत्वाचा आहे. राजकीय काय पराभव व्हायचा ते होईल, विजय सुद्धा मिळेल. मी आताच आज प्रचार संपतोय, आता 5 वाजता हा Video तुमच्या समोर येतोय तेव्हाच ही गोष्ट कबूल करतो. उद्या लोकांनी आम आदमी पक्षालाच त्या ठिकाणी निवडून दिले तर आम्ही लोकशाहीचं स्वागतच करू, लोकांच्या निर्णयाचा पूर्णपणे आदरच आहे. पण आम आदमी पक्षाने आम्ही आम आहोत असं जे काही आव आणला होता ते तसं नसून ते खासच आहेत. बाकीच्याही राजकीय पक्षांपेक्षा त्यांची परिस्थिती बदतर आहे. त्याच्यावरती उसंतवाणी. सोडून या गेले आपलीच साथ आमदार सात Delhi मध्ये, निवडणुकीचा माहोल गरम बातमी नरम त्यातलीही, मोठे मोठे दावे जाहिराती ढोंग उघडे हो सोंग लोकांपुढे, खोटी खोटी सारी केजरूची वाणी यमुनेचे पाणी प्रदूषित, सरकारी तोरा सारा तामझाम उरले ना आम काही आता, सत्तेची लालसा खुर्चीचा तो ध्यास आता सारे खास केजरूची, कांत जनतेच्या पुढे आहे सारे योग्य निवडारे प्रतिनिधी, योग्य निवडारे प्रतिनिधी. सर्वसामान्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला आवाहन, तुम्हाला योग्य वाटेल ते निवडा, पण जे लोक अशा पद्धतीनं आधी काही एक आश्वासनं देतात, आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रतिनिधी म्हणतात आणि प्रत्यक्ष डोळ्याच्या समोर त्यांनी जी सर्वसामान्य करदात्याच्या पैशाची लूट केलेली आहे त्याची मात्र सर्वसामान्य लोकांनी दखल घेतली पाहिजे आणि योग्य तो धडा शिकवला पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.